भोसे येथे तालुकास्तरीय पोषण आहार कार्यक्रम एकात्मिक बाल विकास सेवा योजना मिरज विभागामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन. भोसे तालुका मिरज येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभाग मिरज यांच्या वतीनं राष्ट्रीय पोषण माहानिमित्त तालुकास्तरीय पोषण आहार कार्यक्रम घेण्यात आला. स्वातंत्र्य सेनानी नेमू सत्याप्पा चौगले विद्यालयाच्या सभागृहात शनिवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. शासनाकडून घेण्यात आलेल्या राष्ट्रीय पोषण माहानिमित्त लहान बालके, स्तनदा माता, गरोदर माता यांना आहाराबाबत जागृती करण्याच्या अनुषंगानं या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. मिरज तालुक्यातील सुमारे साडेतीनशे अंगणवाडी कर्मचारी महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या. सहभागी अंगणवाडी सेविकांनी आहाराचे महत्त्व सांगणारे विविध स्टॉल्स सभागृहात लावले होते. कडधान्य, भरडधान्य, हिरव्या पालेभाज्या तसेच बालकांना नियमित दिला जाणारा सकस आहार या विषयावर आधारित काही पदार्थ सुद्धा तयार करण्यात आले होते.
राष्ट्रीय पोषण माह राष्ट्रीय पोषण माह या कालावधीत या कालावधीत मी मी प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ योग्य पोषणाचा अर्थ पोचवीन. पोचवीन. अ, मी पोषण अभियानास मी पोषण अभियानास एक एक देशव्यापी देशव्यापी लोक चळवळ लोक चळवळ बनवेन.
या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात जिल्हा परिषद बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांनी मार्गदर्शन केले. बालकांच्या संगोपनाचे एक हजार दिवस कसे महत्त्वाचे आहेत याविषयी त्यांनी खुलासेवार माहिती दिली. सदृढ बालक हा त्याच्या निरोगी आयुष्याचा पाया असतो असे त्यांनी सांगितले. पोषण महासंदर्भात अंगणवाडी कर्मचारी महिलांनी समाजातील सर्व महिलांना शिक्षित करावे असे आवाहन संदीप यादव यांनी केले. कार्यक्रमासाठी उपस्थित महिलांना गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अतुल वाठारकर, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कौस्तुभ धडस यांनी देखील मार्गदर्शन केले. यावेळी भोसेगावचे सरपंच पारिसनाथ चौगले, उपसरपंच उज्ज्वला पवार, ग्रामसेवक विनायक मोरे, अनिताताई कदम व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन एकात्मिक बाल विकास विभाग मिरजच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला जाधव तर उमा शिंदे यांनी आभार व्यक्त केले.